कृषी उत्पादन बाजार समिती, पाटण, कमीत कमी दर आहे 1500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, खेड चाकण, कमीत कमी दर आहे 2000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3000 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4000 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, पुणे, कमीत कमी दर आहे 1000 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2500 प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, वाई, कमीत कमी दर आहे 3500 प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3750 प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 4000 प्रति क्विंटल.